Smart Ahmednagar News.
दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील बदनापूर अंबड मतदारसंघ बदनापूर अंकुश गोविंदराव कांबळे बदनापूर विधानसभा एकशे दोन उमेदवार अंकुश गोविंदराव कांबळे यांचा उमेदवारी अर्ज व प्रस्ताव मा आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी माजलगावचे प्रकाश बापू सोळंके, मरकड बापू, राजेश जऱ्हाड अंबडगाव बदनापूरचे शेळके व पिंपळ पिंपळगावचे पत्रकार सोळंके यांच्या उपस्थितीत प्रस्ताव स्वीकारला आहे. तसेच महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष श्री तुणेश देवळेकर यांची मुंबईमध्ये भेट घेणार आहेत. समता पार्टीचा मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी पूर्ण पाठिंबा आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, Smart Ahmednagar News.
Smart Ahmednagar News.